नमस्कार. आपण सर्वच गणेशोत्सवाचा आनंद लुटत असाल. या दरम्यान येणारे जाणारे पाहुणे रावळे भरपूर असतात, गोडाचं खाणंही होत असतं. त्यामुळे आणि बदलत्या वातावरणामुळे अनेकांना सर्दी पडशाचा, खोकल्याचा प्रचंड त्रास होतोय असं लक्षात आलंय. या दृष्टीने एक छोटीशी टीप आज तुम्हाला सांगते. अर्थात तुमच्यापैकी बरेच जण याचा वापर करतही असतील, तरीसुद्धा मुख्य गोष्ट ही आहे की तुम्हाला डॉक्टर सांगतात की वाफ घ्या म्हणून. तर वाफ घेताना आपण काय काळजी घ्यायची, तर शक्यतो प्लॅस्टिकच्या भांड्यात गरम केलेल्या पाण्यात वाफ घेऊ नका, हा पहिला मुद्दा. दुसरा मुद्दा, तुम्ही स्टीलच्या पातेल्यात मोठ्या प्रमाणात उकळी येईल असं पाणी गरम करून घ्या आणि त्याच्यात किंचित काय म्हणतात भीमसेनी कापराची पूड चिमूटभर टाका आणि वाफ घेताना आपलं डोकं पूर्णपणे झाकून त्यानंतर तुम्ही नाकाने पहिल्यांदा श्वास घ्यायचा आहे, तोंडाने तो श्वास सोडायचा आहे. त्यानंतर जेव्हा तोंडाने श्वास घ्याल तेव्हा पुन्हा तोंडानेच सोडायचा आहे. चुकूनही नाकाने श्वास घेऊन नाकाने सोडायचा नाही, कारण यामुळे जी उष्ण हवा वाफ आपण आत घेतलेली असते ती नाकानेच सोडल्यामुळे आपल्या डोळ्यांना हानी होण्याची शक्यता असते. तर नियमितपणे सकाळी आणि रात्री बाहेर जाऊन आल्यानंतर आणि जाण्यापूर्वी वाफ घ्या. वाफ घेतल्यावरती त्वरित पंख्याच्या खाली जाऊन बसू नका. पुढील किमान 20 ते 25 मिनिटं पंख्यापासून दूर राहा आणि आपल्या कानामध्ये कापसाचे बोळे घालून ठेवा, म्हणजे घेतलेल्या वाफेचा त्वरित आपल्याला फायदा होताना दिसेल आणि अडकलेला कफ बाहेर पडून तुम्हाला बरे वाटेल. तुर्तास धन्यवाद.